नमस्कार, स्वागत आहे आपल्या Maharashtra Job Update या चॅनलवरती. तर आज आपण घेऊन येत आहोत एक नवीन जॉब अपडेट जी की आहे बँक ऑफ इंडियामध्ये. तर बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस पदाच्या नवीन व्हॅकन्सी निघल्या आहेत. ज्यांना कोणालाही अप्रेंटिस पदासाठी अप्लाय करायचं असेल त्यांनी याचा नक्कीच फायदा घ्यावा. तर आपण याबद्दल डिटेलमध्ये बघूया. याची ऑनलाईन ॲप्लिकेशन डेट 10/1/2026 यापर्यंत आहे. तर तुम्ही 10 तारखेच्या आतच हा फॉर्म भरायचा आहे. तर आपण महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या सीट्स आहेत ते खालीलप्रमाणे बघूया. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 4 झोनमध्ये आपल्याला जागा पाहायला मिळतात. कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी आणि सोलापूर या 4 झोनमध्ये आपल्याला जागा पाहायला मिळतात. तर आपण या 4 झोनमध्ये कोणत्याही एका झोनमध्ये अप्लाय करू शकतो. तर याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया खालीलप्रमाणे आहे. Nationality, a candidate must be citizen of India. आणि इथे एज आहे 20 years to 28 years. आणि याची जी एक्झाम होणार आहे त्याचा सिलेबस आपण खालील बघूया. तर एकूण 4 सब्जेक्ट आहेत. पहिला general awareness, English language, quantitative aptitude and computer knowledge असे एकूण 4 सब्जेक्ट आहेत. त्यापैकी आपल्याला एकूण प्रत्येक सब्जेक्टचे 25 25 25 25 असे 100 क्वेश्चन आहेत 100 मार्क्ससाठी. आणि याचं स्टायपंड बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. Stipend per month to be paid by the bank 8,500 आणि गव्हर्नमेंटकडून 4,500 असा मिळून 13,000 रुपये स्टायपंड आपल्याला प्रत्येक महिन्याला बघायला मिळतो. आपलं फायनल सिलेक्शन हे आपल्या एक्झामवरती बेस होणार आहे. तर एक्झाममध्ये तुम्ही नक्कीच चांगलं मार्क घ्यावा. तर याची डिटेल PDF मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.